नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून काय असतो वेगवेगळ्या रंगाच्या पाण्याच्या बाटलीच्या झाकणाचा अर्थ याची सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. पाण्याच्या बाटलीच्या झाकणांच्या रंगाचा अर्थ जाणून घ्या. आपण अनेक वेळा पाणी पिण्यासाठी बाजारातून पाण्याची बॉटल विकत घेतो, पण कधी तुम्ही या बाटल्यांच्या झाकणाच्या रंगाकडे बारकाईने लक्ष दिलं आहे का? कदाचित नाही. पण आज आपण जाणून घेणार आहोत की हे झाकणाचे रंग केवळ डिझाईन किंवा ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी नाही, तर त्या रंगामागे काही खास अर्थ आहेत. भारतामध्ये एकोणीसशे सत्तरच्या दशकात बाटलीतलं पाणी वापरायला सुरुवात झाली, पण आता बाजारात वेगवेगळ्या रंगाच्या झाकणांच्या पाण्याच्या बाटल्या मिळतात. या रंगावरूनच आपण आपल्या गरजेनुसार योग्य पाण्याची बाटली निवडू शकतो. पाणी बॉटल झाकणाच्या वेगवेगळ्या रंगाचा अर्थ काय, त्यावरून ठरतो पाण्याचा प्रकार. एक. निळं झाकण, शुद्ध आणि मिनरल रिच वॉटर. निळ्या रंगाचं झाकण असणाऱ्या बाटलीत सहसा नैसर्गिक झऱ्यातून पा आलेलं पाणी असतं आणि त्यात आपल्या शरीराला लागणारी महत्त्वाची खनिजे म्हणजेच क्षार आणि सल्फर कंपाऊंड्स असतात. हे पाणी शुद्ध आणि ताजं असतं, त्यामुळे ते रोज पिण्यासाठी खूप चांगलं मानलं जातं. दोन. हिरवं झाकण, फ्लेवर पाणी. जर तुमच्या बाटलीवर हिरवे झाकण असेल तर याचा अर्थ त्या पाण्यात फ्लेवर मिक्स केला आहे. कंपनी या पाण्यामध्ये फळांचे अर्क किंवा इतर नैसर्गिक चवी मिसळतात. यामुळे पाण्याची चव वाढते. तीन. पांढरं झाकण, शुद्ध आणि डिस्टिल्ड पाणी. पांढऱ्या झाकणाच्या पाण्याच्या बाटलीमधील पाणी खूप शुद्ध केलेलं असतं, त्यामुळे पाण्यामधील घाण पूर्णपणे निघून जाते. हे पाणी खूप स्वच्छ असतं. ज्या लोकांना एकदम शुद्ध पाणी प्यायला आवडतं त्यांच्यासाठी हे पाणी योग्य आहे.
चार. काळं झाकण, अल्कलाईन पाणी. काळं झाकण म्हणजे अल्कलाईन पाणी. या पाण्याची पी एच पातळी जास्त असते. काही लोकांच्या मते हे पाणी पचनासाठी आणि शरीरात पाणी टिकवून ठेवण्यासाठी चांगलं असतं. हे पाणी खास असल्यामुळे ते साध्या पाण्याच्या बाटलीपेक्षा या पाण्याची बाटली जास्त महाग असते. पाच. पिवळं झाकण, व्हिटॅमिनयुक्त पाणी. पिवळ्या रंगाचं झाकण असलेल्या बाटलीत व्हिटॅमिन आणि क्षार मिसळलेले असतात, जे खेळाडू आणि जास्त पाणी पिण्यासाठी फायदेशीर असतात. सहा. लाल झाकण, इलेक्ट्रोलाइटयुक्त झऱ्याचं पाणी. लाल झाकण म्हणजे झऱ्याच्या पाण्यात इलेक्ट्रोलाइट्स मिसळलेले असतात. हे पाणी जास्त मेहनत करणाऱ्या आणि गरम हवामानात राहणाऱ्या लोकांसाठी चांगले असते. सात. पारदर्शक झाकण, नैसर्गिक किंवा डिस्टिल्ड पाणी. पारदर्शक झाकण सहसा नैसर्गिक झऱ्याच्या पाण्यासाठी किंवा डिस्टिल्ड पाण्यासाठी वापरलं जातं. हे शुद्धता आणि पारदर्शकता दर्शवतं. त्यामुळे अनेक लोकांसाठी हा एक चांगला पर्याय आहे. झाकणाच्या रंगाचं महत्त्व. झाकणाच्या रंगाचा उपयोग फक्त पाण्याचा प्रकार ओळखण्यासाठी नाही, तर ब्रँडिंगसाठी आणि पर्यावरणासाठीही महत्त्वाचा आहे. ग्राहकांना योग्य निवड करण्यास मदत. झाकणाचा रंग पाहून ग्राहकांना योग्य पाणी निवडणं सोपं होतं. ब्रँडची ओळख वाढवणे. कंपन्या त्यांच्या प्रॉडक्टची ओळख मजबूत करण्यासाठी एकसारखे झाकणाचे रंग वापरतात. बाटलीच्या झाकणांच्या रंगामधील बदल. सुरुवातीला कंपन्यांनी साध्या पद्धतीने रंग वापरले, पण पुढे ग्राहकांची आवड बदलत गेली. मग झाकणांच्या रंगामध्ये विविधता आली. आजकाल झाकणाचे रंग फक्त कंपन्यांची ओळख बनवत नाही, तर ते ग्राहकांच्या खरेदीवरही परिणाम करतात. एका संशोधनातून हे स्पष्ट झालेले आहे की सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त ग्राहक झाकणांच्या रंगावरून पाण्याची बाटली खरेदी करण्याचा विचार करतात. पर्यावरणाची काळजी. पर्यावरणाच्या काळजीमुळे बाटलीच्या झाकणामध्ये बदल होणार आहे.
त्यामुळे झाकण बनवण्यासाठी कंपन्या रिसायकल आणि रियूज घटकांचा वापर करण्याचा विचार करत आहेत, तर काही कंपन्यांचा स्मार्ट झाकण बनवण्याचा विचारही चालू आहे, जे पाण्याची गुणवत्ता दर्शवतील. तसेच पारदर्शक लेबलिंग आणि पर्यावरणाला मदत करणारे पॅकेजिंग यामुळे झाकणाच्या रंगाचा वापर बदलेल. पुढच्या वेळी पाण्याची बाटली घेताना झाकणाच्या रंगाकडे लक्ष द्या. झाकणाचा रंग तुम्हाला योग्य प्रोडक्ट निवडण्यास मदत करेल. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.